नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 5 मे 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण या ठिकाणी अवकालेली 28 क्विंटल कमीचा दर 6590 रुपये क्विंटल आणि जास्तीत दर 6641 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती शेगाव या ठिकाणी अवकालेली 31 क्विंटल कमीचा दर 6600 रुपये क्विंटल आणि जास्तीचा दर 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6800 रुपये क्विंटल जात आहे पांढरा तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी अवकालेली 125 क्विंटल कमीचा दर 6500 रुपये क्विंटल, जास्तीत दर 6850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6710 रुपये क्विंटल जाते गरडा हरभरा गरडा तूर. गज्जर.